विरोधी पक्षाला नाही तर जनतेला सुद्धा धक्का बसलेला आहे कदाचित सत्ताधारी विजयाचा आनंद मानित असले तरी जनतेनं हा निकाल स्वीकारला असे काही दिसत नाही ईव्हीएमवर शंका यावी अशा अनेक गोष्टी आता पुढे येत आहेत खातर जमा करावी लागणार आहे असं काय तीन महिन्यामध्ये घडलं की एवढा मोठा बदल व्हावा आम्ही लोक तर प्रत्येक मतदाराच्या संपर्कात असणारे लोकप्रतिनिधी आहोत असं असत असं घडलं काय नेमकं काय बदल असा घडला कोणत्या कारणानं लोकांनी अशा प्रकारचा निकाल दिला असं ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस अनेक गोष्टी नियमच्या बाबतीत शंकास्पद आम्हाला वाटत आहेत आणि म्हणून माननीय आमचे अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे देशाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सुद्धा या बाबतीतलं शंका व्यक्त केलेली आहे ती शंका माझ्याही मनामध्ये आहे सर हिंदी नाही काहीतरी हा घडलं हे तर वेगळं म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं आहे ही वस्तुस्थिती आहे मी निवडणुका लढतो आणि माझा संपर्क हा माझ्या मतदारसंघातल्या आणि तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबाशी माझा कनेक्ट आहे त्यांना सुद्धा हे खरं वाटत नाही त्यावेळेस आता कोणाला खरं वाटणार आहे नाही उभारी होईल कारण जनता निश्चितपणे जनतेच्या मनामध्ये सुद्धा खूप शंका बाबतीत आहेत जनता आमच्या बरोबर राहील

त्याचा अधिकार असतो स्वतःच्या बळावर लढायचं बरोबर घेऊन जायचं कशात आमचं आम्हाला या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढता येईल याचा विचार आम्ही निश्चितपणे करू जे योग्य असेल ते करू परंतु हे सगळंच अत्यंत वेगळं कल्पनेच्या पलीकडचं आहे काँग्रेसचे आमदार तुमच्या सोबत राहणार नाही असं भाजप असं आहे की त्यांना त्यांना वाटत तसं तसं होणार नाही काँग्रेसचे आमदार काँग्रेस बरोबर राहतील जे निष्ठ एकनिष्ठ आहे ते तर राहतील आपण मागचे अनुभव घेतलेला आहे जे कोणी गेले त्यांनी उड्या मारलेले ते पूर्वीचा जुना इतिहास तेच गेलेले आहेत त्यामुळे आम्हाला काही त्या बाबतीत शंका नाही हे सर्व आमदार निश्चितपणे काँग्रेस बरोबर राहतील आणि सर्वजण एकत्र पद्धतीनं विरोध जो आहे सत्तेला विरोध जो करायचा योग्य ठिकाणी तो विरोध करतील आणि जनतेचे प्रश्न ठामपणे मांडतील याची खात्री मला आहे सर्व बहुमत आल्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरत नाहीये ता शिंदेकडचा नाही शेवटी त्यांच्या कल्पनेच्या पलीकडेच सगळं घडलेलं आहे अजूनही गांगरून गेलेले अशा प्रकारची परिस्थिती आहे त्यावेळेस आता तो निर्णय करतानी शेवटी ती ताना ताणी तर होणारच आहे थोरा साहेब साहेब साहेबांची खूप दहशत होती मतदारसंघामध्ये आणि ती दहशत संपवण्याचं काम आम्ही केलंय आता यावा असे मीडिया आहे सोशल मीडिया आहे त्याचा किती गैरउपयोग करावा आणि संगमेर तालुक्यात दहशत होती असं म्हणावं आ, हे जनतेला माहिती आहे ना माझ्या जनतेला माहिती आहे महाराष्ट्राला माहिती आहे त्यामुळे त्याच्यावरती शक्य बाळांचं काही कारण नाही का त्यांनी असं वस्तू त्रास दिला असं आम्ही कोणता त्रास दिला त्यांना त्यांचा कायम सन्मान होता आम्ही कायम सन्मान ठेवला शेवटच्या क्षणापर्यंत सन्मान होता त्यांचा काँग्रेस ते गेले ते गेले ते त्यांच्या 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 मनातला त्यांच्या त्यांच्या मनातला हेतू साध्य करण्याकरता ते गेलेले एकनाथ शिंदे सोडतात तर काय बोलतात सोसू की आम्ही एकनाथ शिंदे मालूम नाही अभि एकनाथ शिंदे जी आम्ही अभि सीएम है प्रभारी सीएम है सर, वो क्या बोलेंगे मुझे मालूम नहीं लेकिन क्या बोलेंगे इसके लिए हम तो हमने भी इच्छा है सुनने के लिए कि क्या बोलने वाले नहीं नहीं वो सच लगता है बहुत सारे सबूत जो दिखते है प्रथम दर्शनी उसमें तो कुछ न कुछ ईवीएम के में प्रॉब्लम है ऐसा दिखता है लोग तो लोगों में भी संभ्रम है कि क्या हुआ है ऐसा कि ये रिजल्ट आया है तो ईवीएम के बारे में तो संभ्रम है माननीय मल्लिकार्जुन खड़गे साहब ने वही बोला है हमने तो चेकिंग के लिए दे रहे हैं लेकिन इसमें क्या निश्चित प्रॉब्लम है वो आज मुझे मालूम नहीं है लेकिन हमारे लोग खोजेंगे जरूर वो भंडाफोड़ हो जाएगा मैं माननीय अखिल भारतीय कांग्रेस कमेटी यानी प्रदेश कांग्रेस कमेटी सांगल थे तब तीन आम फोड़ दोन दिया ठीक है अभी ये तो चल चलने वाला है सोचते है कैसा करना चाहिए था कैसा नहीं करना चाहिए था। ये तो सोचते हाँ। उसमें उनकी सोच है, वो। के बड़े की हार के सबसे चर्च है। ऐसे में सर ये जाना चाहेंगे जिस तरह से पूरा क्या आप भी पर सवाल खड़े कर मुझे भी ईवीएम पर पूरा सवाल है पूरी मेरे मन में भी लगता है कि कुछ न कुछ गड़बड़ तो है ही होगा उन्होंने भी अपनी ताकत तो है उनकी वो दिखाते होंगे वहाँ हे मी कस सामू परंतु आमका परिवार बात को लेकर कई बातें होती थी अब एकनाथ शिंदे चाह रहे हैं की शायद श्रीकांत शिंदे को उप मुख्यमंत्री बनाया जाए ऐसी चर्चाएं चल रही है आप क्या ये मुझे आपने सुना है मैंने सुना नहीं अभी